नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनीचे नूतन नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे यांचा बबलाद ग्रामस्थांकडून सत्कार संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील दुधनीच्या नगराध्यक्षपदी प्रथमेश म्हेत्रे हे बहुमताने विजयी झाल्याबद्दल बबलाद ग्रामस्थांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर तिप्पाण्णा देगावन यांच्या हस्ते दुधनीचे नूतन नगराध्यक्ष युवा नेते प्रथमेश म्हेत्रे यांचा सत्कार करण्यात आला. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली दुधनी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना पक्षाने घवघवीत यश संपादन केले आहे. या प्रसंगी माजी उपसभापती राजकुमार लकाब शेट्टी, प्रकाश स्वामी, हनुमंत पाटील, महादेव लगाप शेट्टी, श्रीशैल रोडगे, शब्बीर जमादार, शामराव उकली, सिद्धा बोलदे, अण्णाप्पा किरगोंडा, पिंटू वाणी, बसवराज कलशेट्टी, श्रीमंत छेत्री, सुरेश मणुरे, इराण्णा रोडगे, इक्बाल करजगी, संजू चांबर, शरणप्पा सोमेश्वर, वसंत राठोड, गफूर जमादार, शिवलिंगप्पा पाटील आदींसह बबलाद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.